नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण ना तिळाची चिक्की बनवली आहे, जी की अतिशय खुसखुशीत बनवून तयार होते आणि मोजून 15 ते 20 मिनिटांमध्ये चिक्की बनवून तयार होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर हिवाळा सुरू झाला ना की आपण तिळाचं सेवन अवश्य केलं पाहिजे, पण मुलं अशा प्रकारे तीळ अजिबात खात नाहीत. त्यामुळे अशा प्रकारची जर तुम्ही चिक्की बनवून स्टोअर केली ना तर आरामात दररोज एक चिक्की तरी मुलं नक्की खातील. खूप खुसखुशीत बनवून तयार होते आणि अगदी परफेक्ट रेसिपी सांगितली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमचीसुद्धा चिक्की ना पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी परफेक्ट बनवून तयार होईल. तर इथं आपण ना 1 कप तीळ घेतलेत, हे मी देशी तीळ घेतलेत, तुम्ही दुसरे पांढरे तीळ जरी घेतले ना तरीसुद्धा चालतील. कुठल्याही प्रकारचे तीळ घ्या. तीळ जे आहेत ना मीडियम टू स्लो गॅसवरती आपल्याला खमंग भाजून घ्यायचेत आपल्याला. आपण जर तीळ व्यवस्थित भाजून घेतले ना तरच आपली चिक्की छान खुसखुशीत बनवून तयार होते. त्यामुळे ही खूप इम्पॉर्टंट टिप आहे की तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचेत आपल्याला. एकदम पण मोठ्या गॅसवरती भाजू नका, मीडियम टू स्लो गॅसवरती तीळ भाजून घ्यायचेत. आता थोडासा कलर चेंज झाला आपल्या तिळाचा, बघू शकता तुम्ही, छान असे हलके व्हायला लागलेत आणि चटचट चटचट उडायला लागलेत. तर छान 5 ते 7 मिनटं तीळ छान भाजून घ्यायचेत आपल्याला. आता कलर थोडासा चेंज झाला आहे, बघू शकता तुम्ही, तीळ छान भाजून झालेत आपले. आता याला काढून ना आपण थंड करून घेणार आहोत पूर्णपणे. तीळ छान थंड होत आहेत ना तोपर्यंत इथं आपण एका पोळपाटाला आणि लाटण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. ही तयारी अगोदरच करून ठेवली ना म्हणजे परत सोपं पडतं, जास्त गडबड होत नाही आपली, त्यामुळं तेल लावून ठेवायचं अशा प्रकारे. तर इथं आपण पोळपाटाला तेल लावून घेतले आणि लाटण्याला सुद्धा. आता आपण चिक्कीसाठी ना परफेक्ट असा पाक बनवणार आहोत. तर इथं 1 कप गूळ घेतलाय मी, चिरलेला गूळ चिरून घ्यायचा म्हणजे पटकन विरघळतो. तर 1 कप तिळासाठी आपल्याला 1च कप गूळ घ्यायचा आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट होतं. आणि मिक्स करत करत स्लो गॅसवरती अशा प्रकारे आपल्याला गूळ पूर्ण वितळवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करू नका. तर गूळ छान वितळला आपला. यामध्येच ना आपण 1 ते 1.5 चमचा साजूक तूप टाकून घेणार आहोत. तुपामुळे ना चिक्की छान खुसखुशीत होते, त्यामुळे तुपाचा वापर जरूर करा. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता तूप टाकल्यानंतर बघू शकता तुम्ही लगेचच किती छान चकाकी आली आहे. मिक्स करत आता अजून 1 मिनिटभर फक्त आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे फेसाळला ना पाक की समजायचं की पाक छान शिजून तयार झाला आहे. अगदी हलका फुलका होतोय, बघू शकता तुम्ही. आता एका पाण्याची प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाक चेक करून घ्यायचा आहे.
आणि आपण ज्यावेळेस पाक चेक करतो ना त्यावेळेस गॅस बंद करायचा, म्हणजे पाक पुढं जाणार नाही आपला. तर चेक करून बघितलं पण थोडासा लवचिक वाटतोय, परफेक्ट पाक झाला नाही आपला. आणखी एक अर्धा मिनिट शिजवायचं, जास्त वेळसुद्धा नाही. नंतर लगेचच आणखी पाक चेक करून घ्यायचा. आता छान तुकडा पडतोय, तुम्ही बघू शकता पटकन तुकडा पडतोय म्हणजे आपला पाक परफेक्ट झालाय. पूर्ण थंड झाल्यावरच चेक करायचं. आता गॅस बंद करायचा आणि याच्यामध्ये आपण जे भाजून घेतलेले तीळ होते ना ते टाकून घ्यायचे. पूर्ण एकजीव करून घ्यायचे पाकामध्ये आपल्याला. इथून पुढची प्रोसेस मात्र खूप फास्ट करायची आपल्याला. पूर्ण मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं पाक आणि तीळ. छान गोळा बनवून तयार झाला आहे त्याचा. आता हे लगेचच आपल्याला मिक्स झाल्यानंतर पोळपाटावर टाकून घ्यायचे. ही प्रोसेस मात्र खूप फास्ट करायची, पटकन करायची. जो आपल्याला हे मिश्रण जे आहे ना थंड होण्याच्या अगोदरच आपल्याला सेट करून घ्यायचे. गरम गरम असतानाच थोडंसं थापून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं जोडून जोडून अशा प्रकारे. आणि याला लगेचच आपण लाटून घेणार आहोत लाटण्याच्या साहाय्याने. आता इथे तुम्हाला जितकं पातळसर किंवा जास्त जाड चिक्की हवी आहे ना तेवढं तुम्ही लाटून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथं आपलं छान असं लाटून होतं आहे पूर्ण. आता याला ना गरम असतानाच आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कट मारून घ्यायचं आहे. हे जर थंड झालं ना मिश्रण तर ह्याच्या वड्या अजिबात पडत नाहीत, त्यामुळे लगेचच गरम असतानाच याला आपण वड्या पाडून घेणार आहोत, चिक्की बनवून घेणार आहोत. इथं तुम्हाला हव्या त्या आकाराची तुम्ही कट करू शकता, छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये. तर लगेचच इथं वड्या पाडून घ्यायच्या. तर सर्व आपल्या वड्या इथं पाडून झाल्यात, बघू शकता तुम्ही चिक्की बनवून तयार झाले. अगदी 20 मिनिटांमध्येच चिक्की बनवून तयार होते. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि पूर्ण प्रोसेस जे आहे ना व्यवस्थित बघून करा, म्हणजे तुमचीसुद्धा चिक्की पहिल्याच वेळेस खूप परफेक्ट होते. तर छान अशा आपल्या चिक्क्या बनवून तयार झाल्यात. तुम्ही ही मुलांना नक्की देऊ शकता आणि 1 ते 2 महिन्यात तुम्ही आरामात स्टोअर करून ठेवू शकता. अगदी खुसखुशीत बनवून तयार होते. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला एक तुकडा पाडून दाखवते. एका हातानेच आपला तुकडा छान पडतोय, छान खुसखुशीत झाले, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.